जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर कसे आहात मंडळी? आपण एच एल ऑटोहबवर. मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तुमच्या लक्षात असेल, आपण ऑफरमध्ये इंट्रा बी टेन वगैरे गाड्या दिल्या होत्या. आता ही इंट्रा बी टेन होती ऑफरमध्ये, फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंटवर आपण ही गाडी देत होतो मित्रांनो. तर आज पण आपण तशी ऑफर घेऊन आलेलो आहे मित्रांनो. टाटा एस गोल्ड बघू शकता, कंडिशन एक नंबर आहे. एम एच चौदाचं पासिंग राहील, सी एन जी मॉडेल आहे आणि डब्बा पॅक बॉडी बघू शकता तुम्ही. बॉडी अशी एखाद्या कंपनीला वगैरे लावून तुम्हाला महिना चांगलाच होतो, चालू होईल मित्रांनो. की मित्रांनो मी तुम्हाला नंबर बघून घ्या, एम एच चौदाचं पासिंग राहील, पी सी एम सीमध्ये चाललेली गाडी सिटीमध्ये. आणि मी आता तुम्हाला गाडीची डिटेल काय ती सांगतो. टाटाची एस गोल्ड आहे मित्रांनो, एम एच चौदाचं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील, फुल पॅक बॉडीमधून जी ती गाडी आहे, मी कंपनीला वगैरे लावू शकता, लॉजिस्टिक म्हणा किंवा कुरिअर कंपनीला वगैरे अशा गाड्या पाहिजे असतात तर तुम्ही तिथे गाडी जॉईन करून महिन्याला जे ते इन्कम कमवू शकता चांगलं. त्याचबरोबर मित्रांनो डिटेल सांगायची झाली तर ऑगस्ट दोन हजार एकवीसची गाडी मित्रांनो. किंमत जर पाहिली तर चार लाख वीस हजार रुपये डिमांड करतोय आपण, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. बाकी फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटेल. बाकी एच एल ऑटो ऑफचे तुम्हाला लोनचं लोनबद्दल तर माहितीच आहे मित्रांनो. लोन अख्ख्या महाराष्ट्रात होईल, करून देईल, पंच्याण्णव टक्क्यापर्यंत लोन करून देईल, नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भाड्याने जरी राहत असाल पुण्यामध्ये तरी काही टेन्शन नाही मित्रांनो. तुमचं गावाकडे वगैरे घर असेल, वडिलांच्या किंवा भावाच्या नावावर जरी असलं तरी काही नाही, तसं असेल तरी आपण तुम्हाला लोन करून देऊ मित्रांनो. तुमचं लायसन असेल, टी आर वगैरे तर चांगलंच आहे, किंवा एखादी आधी तुमची ऑलरेडी एखादी गाडी असेल तिची चांगले हप्ते जात असतील तर त्याच्या त्याच्या बेसिसवर पण तुम्हाला मित्रांनो लोन करून देऊ आपण गाडीवर. त्यामुळं फक्त तुम्हाला तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून ही टाटाची एस गोल्ड भेटेल, दोन हजार एकवीसची गाडी. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि एच एल ऑटोला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता तुम्ही, इंट्रा व्ही टेन मॉडेल आहे मित्रांनो. एच एल ऑटो खास इंट्रा गाड्यांना जे ते ओळखलं जातं, बघू शकता इथं एक इंट्रा, इथं एक इंट्रा आहे, तिकडे इंट्रा व्ही थर्टी, इथं दोन इंट्रा आहेत मित्रांनो. इंट्रा भरपूर आहेत आपल्याकडे एच एल ऑटोवर. तर गाडी बघू शकता एकदम टाकाटक कंडिशनमध्ये, लोकल गाडी, एम एच बाराचं पासिंग आहे, पुण्यामध्ये सिटीत चाललेली गाडी, वरती पाळणा आहे, ओपन बॉडी आहे मस्तपैकी. गाडीची कंडिशन बी चांगली, कलर बी एकदम युनिक आहे मित्रांनो, ग्रे कलर. एकदा आतून बी बघून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आतून कंडिशन वगैरे पाहून घ्या, डॅशबोर्ड, एक गाणे बिणे ऐकायला टेप बी आहे मस्तपैकी. आता ही जी डिटेल सांगायची झाली तर एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील, व्ही टेन मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे. मॉडेल जर पाहिलं मित्रांनो तर नोव्हेंबर महिन्यातलं दोन हजार एकवीसचं मॉडेल राहील मित्रांनो. पेपर सगळे फ्रेश भेटणार तुम्हाला गाडीसोबत. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला किंमत सांगतो, चार लाख नव्वद हजार रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील मित्रांनो. आणि त्याचबरोबर तुम्हाला गाडी पण ही जी चांगली डाऊन पेमेंट करून गाडी तुम्हाला भेटली जाईल. आणि ही गाडी पण मित्रांनो तुम्हाला चांगल्या डाऊन पेमेंटवर दिली जाईल. त्यामुळे गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर कॉन्टॅक्ट करा. या खाली डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता पण टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट इथं एच एल ऑटोबोनला तुम्ही याल. बाकी मित्रांनो बाकी मित्रांनो चला आपण पुढची गाडी जी ती कव्हर करू. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग आहे, लोकल गाडी मित्रांनो. फुल डब्बा पॅक बॉडी तुम्ही बघू शकता. आणि चाललेली पण कमी मित्रांनो, फक्त पंचवीस हजार चाललेली गाडी आहे. कंडिशन एक नंबर आहे. डॅशबोर्ड वगैरे बघून घ्या तुम्ही, चांगला आहे. मागून बॉडी पण बघून घ्या, असली बॉडी बनवायला चांगले तीस चाळीस हजार रुपये खर्च येतो. बाकी टायर पण तुम्हाला मित्रांनो असे नवीन टायर भेटणार आहेत गाडीसोबत. मागून कंडिशन बी पाहून घ्या. मी तुम्हाला आता डिटेल काय ती सांगतो गाडीची. तर मित्रांनो टाटाची एस गोल्ड आहे, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. तुम्हाला पेपर वगैरे सर्व जे ते क्लिअर करून भेटणार गाडीचे. लोन अख्ख्या महाराष्ट्रभरात करून देऊ आपण, तुम्हाला लोन करून देऊ या गाडीवर. आणि महत्त्वाचं म्हणजे पेट्रोल गाडी मित्रांनो, ज्यांचं रनिंग कमी असतं, म्हणजे जास्त करून त्यांची गाडी उभी असते मित्रांनो, रनिंग कमी असतं त्या गाडीला, तर ते कसे आहेत पेट्रोल गाडी शोधत असतात. तर पेट्रोल गाडी मित्रांनो आपल्याकडे किंमत जर पाहिली या गाडीची तर तीन लाख ऐंशी हजार रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. त्याचबरोबर तुम्ही त्यांना सांगितलं मी व्हिडिओ पाहून आलोय म्हणून आम्हाला डिस्काउंट द्या, तुम्हाला नक्की डिस्काउंट भेटणार मित्रांनो. पाच एक हजाराचा जागेवर डिस्काउंट भेटणार एच एल ऑटोवर. बाकी मित्रांनो गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. की त्यांचा पत्ता तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलाच आहे, त्यावर क्लिक करून गुगल मॅपनी तुम्ही येऊ शकता. पुढची गाडी पाहू शकता मित्रांनो, मोस्ट डिमांडिंग गाडी असते. ज्यांचं बजेट कमी आहे, अडीच ते तीन लाख रुपयाच्या दरम्यान असतं, त्यांच्यासाठी गाडी मित्रांनो. मेगा एक्सेल आहे टाटाची, मेगा एक्सेल एम एस सतराचं पासिंग राहील. अहमदनगर श्रीरामपूरची गाडी आहे मित्रांनो. कंडिशन एक नंबर आहे. बॉडी जर पाहिली तर लाकडी बॉडी असणार आहे गाडीला, बघून घ्या तुम्ही. लाकडी बॉडी राहते, वरती पाळणा पण जो तो लाकडी येतो. बाकी मी तुम्हाला डायरेक्ट गाडीची डिटेल काय ती सांगतो. फेब्रुवारी दोन हजार अठराचं मॉडेल आहे मित्रांनो, बी एस फोर मॉडेल आहे. गाडीला सेन्सर वगैरे युरिया बियुरिया तसलं काही लागत नाही मित्रांनो झंझट. फक्त गाडीमध्ये डिझेल भरायचं, सर्व्हिसिंग करायची आणि गाडी फक्त गाडीमध्ये मित्रांनो डिझेल भरायचं आणि गाडी चालवायची मस्तपैकी, बस एवढंच आहे. युरिया वगैरे तसले काही झंझट नाही, सेन्सरची पण झंझट नाही. बी एस फोर मॉडेल आहे, त्यामुळे या गाड्यांना बरेच डिमांड आलेले आहे मित्रांनो. बी एस फोर गाड्या लोकांना पाहिजे असतात, त्यामुळे ते विचारतात बी एस फोर गाड्या दाखवा, बी एस फोर गाड्या दाखवा. बाकी मित्रांनो तिचे पैसे जर पाहिले तर तीन लाख वीस हजार रुपये आपण डिमांड करतोय, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. बाकी आपण गाडीवर लोन पाहिजे असेल तर लोन पण जे ते करून देऊ तुम्हाला, अक्रॉस महाराष्ट्रामध्ये लोन होईल सगळीकडे. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून एच एल ऑटोला तुम्ही भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, इंट्राची व्ही थर्टी गाडी आहे. या गाडीला खूप डिमांड असते, मला कमेंट बी असतात व्ही थर्टी दाखवा म्हणून. तर व्ही थर्टी बघून घ्या, कलर बी मस्त आहे, मोरपंखी कलर, एम एच बेचाळीसचं पासिंग राहील, एम एच बेचाळीस बारामतीची गाडी. कंडिशन पाहून घ्या तुम्ही, ओपन बॉडी असणार आहे, वरती पाळणा वगैरे, बॉडी बी बघून घ्या किती उंच अशी आहे. टायर बियर तर चांगले आहे, एकदम खटाखट टायर आहेत मित्रांनो गाडीचे. कंडिशन पाहिले ना तर एक नंबर आहे गाडीची.
बाकी तुम्हाला इंट्राचं कॅबिन तर माहीतच आहे. इंट्रा व्ही थर्टी जशी असते सेम तशीच मित्रांनो व्ही थर्टी पण आतून असते. मी आता तुम्हाला डायरेक्ट पैसे काय ते सांगतो. दोन हजार एकवीसची गाडी मित्रांनो, पेपर क्लिअर राहणार गाडीचे, तुम्हाला पेपर फ्रेश भेटणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे लोन आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करून देऊ. पैसे आपण फक्त सहा लाख वीस हजार रुपये डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि एक पन्नास हजार रुपयापर्यंत डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता. तुम्ही भाड्याने वगैरे राहत असाल पुण्यामध्ये तरी आपण तुम्हाला लोन करून देऊ. गावाकडे वगैरे घर असेल किंवा तुमची अजून एखादी कमर्शियल गाडी असेल जिथे तुम्ही हप्ते रेग्युलर भरत आले असाल तर त्याच्या बेसिसवर पण तुम्हाला लोन करून देऊ आपण मित्रांनो गाडीवर. बाकी अजून काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर खाली नंबर दिसतोय स्क्रीनवर एच एल ऑटोहबचा, त्यावर कॉन्टॅक्ट करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता टाकलेला आहे गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट एच एल ऑटोहबला याल. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर लवकरात लवकर कॉल करून या, कारण गाडी मित्रांनो जास्त दिवस राहत नाही. चला आपण पुढची गाडी पाहू. पुढची गाडी पाहू शकता मित्रांनो. आता आपण व्ही टे व्ही थर्टी पाहिली होती, आता व्ही टेन बघू आपण. व्ही टेन मी मी तुम्हाला सांगितलेलं व्हिडिओच्या आधी मित्रांनो, एच एल ऑटो खास स्पेशल जे ते इंट्रा गाड्यांसाठी ओळखलं जातं. तर ही गाडी पाहू शकता, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग आहे मित्रांनो. कंडिशन दाखवतो मी तुम्हाला, कंडिशन पाहू शकता. ओपन बॉडी राहील, पाळणा वगैरे, चारही टायर जिथे चांगले बटन टायर असतील. कंडिशन बघून घ्या टायरांची. बाकी मी तुम्हाला कॅबिन वगैरे दाखवत नाही, कारण आपण पहिली जी इंट्रा व्ही टेन पाहिली होती सेम तसंच कॅबिन आहे मित्रांनो या गाडीमध्ये. पण बाकी मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. पैसे जर पाहिले तर आपण चार लाख ऐंशी हजार रुपये कोट करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील मित्रांनो. पन्नास एक हजार रुपये डाऊन पेमेंट करून गाडी तुम्हाला भेटेल. आणि पेपर पण गाडीची देते सगळे फ्रेश राहतील मित्रांनो, एकदम इन्शुरन्स पासिंग वगैरे सगळं झालेलं आहे गाडीचं. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून जे ते एच एल ऑटोला येऊ शकता. बाकी चला आपण पुढची गाडी पाहू. तर मित्रांनो पुढची आणि शेवटची गाडी बघू शकता, मेगा एक्सेल गाडी आहे. एम एच तेराचं पासिंग राहील, व्हाईट कलरमध्ये, बी एस फोर मॉडेल आहे. युरिया वगैरे तसलं काही झंझट नाही, सेन्सर वगैरे काही नाही गाडीला मित्रांनो. एकदम रॉ अशी गाडी आहे. अशा गाड्यांसाठी मला डिमांड असते, कमेंट असतात की आम्हाला एकदम रॉ बी एस फोर मॉडेलवाली गाडी दाखवा. तर मेगा एक्सेल गाडी बघू शकता, कंडिशन एक नंबर आहे गाडीची. तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे मित्रांनो, पेपर सगळे क्लिअर राहतील. मार्च दोन हजार एकोणीसचं गाडी आहे, पेपर सगळे क्लिअर क्लिअर राहतील गाडीचे. आणि पैसे जर पाहिले तर तीन लाख तीस हजार रुपये डिमांड करतोय आपण, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. एक चाळीस ते पन्नास हजार रुपयेपर्यंत डाऊन पेमेंट केलं की तुम्हाला ही पण गाडी जी ते आम्ही लोन करून देऊ. बाकी आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सगळ्या गाड्या एच एल ऑटोवर अवेलेबल आहे. यापैकी कुठली गाडी आवडली असेल तुम्हाला त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. लोनच्या संदर्भात काय विचारायचं असेल ते पण विचारू शकता. पत्ता वगैरे जर तुम्हाला समजला नाही तर तुम्ही ते पण विचारू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तशी गुगल मॅपची लिंक टाकलेली आहे, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्हाला गुगल मॅप इथं आणून सोडेल. बाकी आजचा व्हिडिओ एवढाच ठेवू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.